जे संस्कार आम्हाला झाले, हे का असं करू शकतात ज्यांच्यावर मी बोलतोय, आणि त्यांचा आणि या मातीचा संबंधच नाही हो. जमीन असणं म्हणजे काय मातीशी संबंध नसतो. मातीची नाळ ही रक्तात लागते आणि ते रक्त बाहेरचं आहे. तुमच्या डोळ्यातलं पाणी आम्हाला बघवणार नाही, परंतु हे सद्गृहस्थ तुमच्या डोळ्यात पाणी आणतील, तुमचं घरदार कर्जबाजारी करतील आणि परत तुमची मतं घेऊन जातील, एवढं तुम्ही लक्षात ठेवा. तीस वर्ष आम्ही कधी इथं दंगा होऊन दिला नाही, कोणाला म्हणलं नाही की याला मारा, त्याला मारा, त्याला मारा. आणि आज कार्यकर्तेच म्हणतात तुमच्याकडे एवढी सत्ता होती तर तुम्ही का नाही केलं? अरे जग मारलेले का आम्ही माणुसकीने मागलो. आता आम्ही नवीन शिकतोय की माणुसकी विसरली जाते, मदतही विसरली जाते. पाच हजारासाठी, दहा हजारासाठी मग कशाला विकास करायचा आहे? अहो दादाराजे खर्डेकर मला आठवतात पंच्याऐंशी साली इथं दोन तास यायचे. काय होता असुर रस्ता मला आठवत आहे संजय भाऊ. मग अहो दोन तास दीड तासात तुम्हाला इथे यायला लागायचं. झालाच ना रस्ता, केलाच ना. मला वाटतं गोखळीवरनं शिंगणापूरला जाणारा एक रस्ता होता, केलाच ना. तुमची किती मागणी होती ते उले वस्तीवरनं मला वाटतं. अहो पश्चिम भाग पूर्व भागात रस्तेच नव्हते, कारखान्याचे रस्ते तेवढ्यापुरते. पाणी आम्ही आणलं, रस्ते आम्ही केले, शाळा आम्ही उभारल्या, जाती संपल्या एवढी सभागृह केली, सामाजिक सभागृह केली.